नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. आम आदमी पार्टीचे नवी मुंबईचे माजी कार्यकारी अध्यक्ष श्यामभाऊ कदम यांची सहराज्य सचिवपदी नियुक्ती. आम आदमी पार्टीचे नवी मुंबईचे माजी कार्यकारी अध्यक्ष श्यामभाऊ कदम यांची महाराष्ट्र राज्याच्या सहराज्य सचिव पदावर नियुक्ती करण्यात आली. श्यामभाऊ कदम यांनी नवी मुंबईत आम आदमी पार्टीची टीम वाढवण्यात केलेली कामगिरी आणि आम आदमी पार्टीचा केलेला प्रसार यामुळे त्यांची महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीतर्फे महाराष्ट्र प्रदेश सहसचिव पदावर नियुक्ती करण्यात आली. महाराष्ट्र प्रदेश सहप्रभारी गोपालभाई इटालिया आणि प्रदेश कार्यकारी अध्यक्ष अजित फाटके यांच्याकडून कदम यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. राज्य सचिव डॉक्टर अभिजित मोरे यांनी यासाठी मोलाचं मार्गदर्शन केलं. याबाबत बोलताना श्यामभाऊ कदम म्हणाले की पक्षश्रेष्ठींनी दिलेल्या या नवीन जबाबदारीबद्दल मनपूर्वक आभार. माझ्या या नवीन नियुक्तीचे पूर्ण श्रेय मी माझ्या टीम नवी मुंबईच्या सहकाऱ्यांना देतो. त्यांनी केलेल्या परिश्रमामुळे मला या पदाची जबाबदारी मिळाली. सध्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वीस मे पर्यंत इंडिया आघाडीच्या प्रचार कार्यात तसेच पंचवीस मे पर्यंत आम आदमी पार्टीच्या दिल्लीतील लोकसभा उमेदवारांच्या रिमोट प्रचार कार्यात सेवा देत आहे. त्यानंतर लगेचच कामाला लागून टीम आपचा विस्तार नवी मुंबई, साऊथ नवी मुंबई, ठाणे जिल्हा, पनवेल, रायगड आणि आजूबाजूच्या क्षेत्रात होण्यासाठी प्रयत्नशील राहील. आज महाराष्ट्रभरातून मोठ्या प्रमाणावर देशप्रेमी, सुशिक्षित, संस्कृत, मेहनती आणि संविधानप्रेमी, त्याचबरोबर धर्मनिरपेक्ष विचारांचे सुजाण नागरिक आम आदमी पार्टीमध्ये सामील होत आहेत. त्यामुळे आम आदमी महाराष्ट्र पक्षातर्फे यापुढील सर्व स्थानिक संस्थांच्या निवडणुका पूर्ण ताकदीनिशी लढवण्यासाठी आपण तयारीला लागूया, असे ते यावेळी म्हणाले. श्यामभाऊ कदम यांच्या निवडीबद्दल नवी मुंबईचे अध्यक्ष दिनेश ठाकूर, नवी मुंबई उपाध्यक्ष प्रीती शिंदेकर, देवराम सूर्यवंशी, डॉक्टर शरद देशमुख, सुलोचना शिवानंद, सुधीर पांडे यांनी त्यांचं अभिनंदन केले आणि त्यांना पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्यात. MOVEMENT TV मराठीसाठी प्रतिनिधी छायाताई नांदगुडे, पुरंदर.